नमस्कार मित्रांनो, नितीन कदम ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आठ महिने दोन दिवस या बगीचेची पाहणी करणार आहोत. झाडाची लांबी, फण्यांची संख्या जवळपास चौदा फण्या आहेत. भागीरथ ॲग्रो एजन्सी वारंगा फाटा यांच्या मार्गदर्शनाखाली आज या बनाची पहा निगराणी आहे. जवळपास दोन हजार रोप आहेत आणि झाडांच्या <clears throat> फण्यांच्या आतमधला अंतर पण तुम्ही पाहू शकता. आणि बनाच्या शेवटच्या झाड आणि त्या कमळांची लेंथ तुम्ही बघू शकता. आपण किती फण्या पाडतील त्यांची आज संख्या आपण मोपत आहे. मोपाबर किती आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा कमी आहे.
बारा तेरा फण्यांची संख्या इथं आहे. जवळपास वजनाला चाळीस ते पंचेचाळीस किलो झाड हा भरेल. झाडाच्या दोन्ही झाडाच्या आतमध्ये सहा फूट सहा बाय पाच फुटाची अंतर आहे. शेवटचं पण एकदम लास्टचं झाड पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि कमळांची लेंथ पण खूप आहे. चला मित्रांनो, आतमध्ये बघूत आपण. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पहा. झाडाच्या फण्यांची संख्या आपण आता मोपत आहे. जवळपास पन चौदा ते पंधरा फणी आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, हे सहा, सात, हे आठ, हे नऊ, हे दहा, हे अकरा, हे बारा, हे तेरा, हे चौदा.
चौदा फण्या आहेत टोटल. तुम्ही याची लांबी आणि वाद्याची बी लेंथ पण चा छान आहे. असं कोणतंही झाड <clears throat> डावं नाही एकदम. आता हे या घडाचे शेवटची एक फणी कट करावी लागेल.
एक पाती फणी.
आपण आता हे कंबळ तोडत आहे. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, शेतकऱ्याने खूप लहान लेकरासारखी सोय केलेली आहे. एप्रिलची दोन तारीख आहे आणि बगीच्यामध्ये एक बुडाला ठिबक ड्रिपर आणि दोन आतमध्ये असे चार लाईन टाकलेले आहेत. ओलावा भरपूर आहे. कमळ मोडून टाकू. हे झाड बघा किती मोठं होईल, जवळपास चाळीस किलो तर कुठेही गेलं नाही. आणि झाडाचा पेंढा पण पेंढा पण भरपूर मोठा आहे, माझ्या हातात पण बसत नाही. तरी पण हे शेवटचे झाड आहेत. कमळ सोडत आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पहा.